DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
अकार्यक्षम गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, शरद_पवार गट आक्रमक. बदलापूर येथे दोन लहान चिमुकल्यांवर झालेला अत्याचार, कलकत्ता येथील महिला डॉक्टर भगिनीवर झालेल्या अत्याचाराविरोधात व उरण येथे घडलेल्या हत्याकांडाविरोधात पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं शहराध्यक्ष तुषार कामठे यांच्या नेतृत्वाखाली मूक मोर्चा तसेच निषेधाची स्वाक्षरी अभियान आंदोलन करण्यात आलं. हे निषेध आंदोलन संत तुकाराम नगर येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयासमोर करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक अजित गव्हाणे, गणेश भोंडवे, सुलक्षणा शिलवंत थर, प्रियंका बारसे, विनायक रणसुभे, नंदकुमार शिंदे तसेच डॉक्टर अभय तांबिले, संतोष कवडे, प्रशांत सपकाळ, कविता कोंडे, अनिल भोसले, संदीप चव्हाण, गणेश काळे, सागर चिंचवडे, संजय पटवळ, धम्मराज साळवे, श्रीमंत जगताप, हेमंत बलकवडे, वंदना आराक, मनीषा शेळके, मोहम्मद सय्यद, लता सूर्यवंशी, राजेश रोचिरामणी, सचिन गायकवाड, गणेश भांडवलकर, काशीनाथ जगताप व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज देशभरामध्ये ज्या महिलांच्या आणि लहान मुलींच्या संदर्भातल्या ज्या घटना घडत आहेत त्या खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आणि एक विकृत प्रवृत्ती समाजामध्ये जी वाढीस लागलेली आहे त्याच्यामुळे ह्या घटना घडत आहेत आणि सरकार या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल उचलत नाही. अगदी मणिपूरपासून जर आपण पाहिलं तो घटनाक्रम जो देशभरामध्ये होतोय त्याच्यावरती केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, कुठल्याही प्रकारची भूमिका घेत नाही. बदलापूरला घटना घडली, काल पुन्हा अकोल्यात घटना घडली ज्याच्यामध्ये लहान मुलींवरती अत्याचार करण्यात आला. म्हणजे कुणी विचारही करू शकत नाही इतक्या प्रकारचं गलिच्छ काम ही मंडळी करतायत आणि सरकार मात्र त्यांच्या सत्ता टिकवण्यामध्ये व्यस्त आहेत. ज्या पद्धतीने हे सरकार बनलेलं आहे मुळातच अतिशय चुकीच्या पद्धतीने नागरिकांचा कुठलाही हित डोळ्यासमोर न ठेवता फक्त स्वतःला सत्ता मिळावी या भूमिकेतनं सरकार काम करते. आज सुद्धा या सगळ्या घटना घडत असताना या नराधमांना पाठीशी घालण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होतंय. आमची सगळ्यांची या आंदोलनाच्या निमित्ताने मागणी आहे की या सरकारने ताबडतोब या संदर्भात कारवाई करावी. या अशा नराधमांना ताबडतोब फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये लगेच त्यांच्यावरती फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारचं धाडस समाजामधला कुठलाही नराधम करणार नाही. त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी, या सगळ्या घटनेची जबाबदारी आहे सरकारची, राज्य सरकारची, केंद्र सरकारची, गृह मंत्रालयाची. त्याच्यामुळे याच्यामध्ये ताबडतोब त्यांनी ऍक्शन घेतली पाहिजे अशी आमची या निमित्ताने भावना आहे. दुसरी गोष्ट, सरकार या सगळ्या घटना घडत असताना लोकांना, महिलांना लाडकी बहिणीसारखी योजना आणतंय आणि त्याच्यामध्ये 1,500 रुपये देऊन खरं म्हणजे महिलांना एक तात्पुरतं समाधान देण्याचा प्रयत्न करतंय. परंतु महिलांना खऱ्या अर्थानं सुरक्षितता पाहिजे. आपल्या मुली, महिला ज्या समाजामध्ये काम करतात, ज्या घरी असतात, शाळेत जातात, यांना सुरक्षित वाटलं पाहिजे, अशा प्रकारचं सरकार आपल्याला खऱ्या अर्थानं अपेक्षित आहे. परंतु दुर्दैवाने हे सरकार तशा प्रकारचं कुठलंही काम करताना दिसत नाही. त्याच्यामुळे या सरकारचा आम्ही अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो आणि अशा जर घटना पुन्हा घडली तर देशभरातनं, राज्यातनं लोक रस्त्यावरती येतील आणि या सरकारला सत्तेतनं खाली खेचतील, अशा प्रकारचं या निमित्ताने मी माझ्या भावना व्यक्त करतो. आणि
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.